नमस्कार, आज आपण करत आहे मटण लोणचं. आणि आपण आता इथं कुकरमध्ये थोडं तेल ओतून घ्यायचं आहे फोडणीसाठी. तेल चांगलं कडलं आहे आणि त्यामध्ये आपण आता कांदा घालून घ्यायचा आहे चिरलेला बारीक. आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये. आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आपण यात थोडा. थ्री कांदा चांगला भाजला आहे. आता यामध्ये आपण मटण घालून घ्यायचं आहे. एक किलो मटण घेतलंय आपण, यामध्ये घालतोय. एकतीस डिसेंबरसाठी स्पेशल मटण लोणचं. आता मटणामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची आहे आणि आलं लसूण थोडं टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं पुन्हा परतायचं आहे इथं यामध्ये. आणि आपण आता ह्यामध्ये आता मटण चांगलं वाफललं आहे, यामध्ये वाफलून घेतलं आपण एक तीन चार मिनटं. आणि यामध्ये आपण आता हे इथं गरम करत असलेलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक शिट्टी द्यायची आपण याला. आता आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. मटणाला एक शिट्टी वीस तोपर्यंत कुकरला. त्यामध्ये आता खोबरं भाजून घ्यायचं आहे, वाळलं खोबरं मटण लोणचेसाठी.
थोडंसं तीळ पण भाजून घ्या.
खोबरं भाजून झाले, आता तीळ सुद्धा थोडं भाजून घ्यायचं आहे आपण. तीळ चांगले भाजले, आता तीळ सुद्धा ह्या ताटामध्ये काढून ठेवतोय आपण. शिट्टी लावून मटण जे आपण घेतलंय उकडलेलं ते आपण आता तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
चपाती करायच्या, भाकरी करायच्या.
ते मटण चांगलं असं लालसर भाजून घेतलंय आणि आता हे बाउलमध्ये काढायचं आहे आपण.
मटण चांगलं लालसर आपण भाजून घेतले सगळं एक किलो मटण. आणि आपण आता पुढची प्रोसेस करायची आहे. आपण एका भांड्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे आणि कांदा घालून घ्यायचा आहे त्यामध्ये. आणि कांदा आणि कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आहे. मटण एक पाच ते सहा मिरच्या घेतल्या, त्या आडव्या चिरून घेतल्यात आणि त्यासुद्धा यामध्ये घालून चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, भाजून घ्यायच्या त्यात तेलात. कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे, मिरचीसुद्धा चांगली भाजून घ्यायची आहे यामध्ये. एकतीस डिसेंबर निमित्त आपण मटण लोणचं करतोय. एक चमचा आलं लसूण घालून घ्यायचा आहे यामध्ये आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे यामध्ये. आता त्यामध्ये आपण गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, मटण मसाला. जिरेपूड घालून घ्यायची आहे, धनेपूड पण घालून घ्यायचा आहे, मिरची पूड घालून घ्यायची आहे एक चमचा. थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. परतायचं आता हे. थोडीशी हळदसुद्धा घालून घ्यायची आहे यामध्ये. खिसलेलं वाळलं खोबरं ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तीळसुद्धा जे भाजलेले आपण तीळ आहे ते सुद्धा अखंड घालायचे आहेत आणि खिसलेलं खोबरं, वाळलं खोबरं खिसले आपण हे सगळं घालून घ्यायचं आहे यामध्ये. हे चांगलं परतून घ्यायचं आहे यामध्ये, एकजीव करायचं आहे सगळं. चाट मसाला एक चमचा टाकून घ्यायचा आहे आणि हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. चाट मसालामुळे चव येते मटण लोणच्याला. आता यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे तळलेलं आपण आणि चांगलं एकजीव करायचं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण लिंबू जे पिळून घेतला होता एक लिंबू, त्याचा रस सगळा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि आपण आता हे सगळं परतून घ्यायचं आहे एकसारखं.
आणि थोडी दिव्या म्हणजे चालतं, थोडीशी घाला जास्त.
थोडी कोथिंबीर घालून आपण ह्याला थोडी वाफ द्यायची आहे एक पाच दहा मिनटं, पाच मिनटं. मटण लोणचं आता आपलं झालं आहे आणि आता आपण हे खाय लोणचं मटण लोणचं. आता आपलं मटण लोणचं झालेलं आहे एकतीस डिसेंबरसाठी स्पेशल आणि मस्त.